मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
वृष्टी, अनियमितता अशा सगळ्या गोष्टीमुळं शेतकरी प्रचंड अडचणीत आलेला आहे. परवाच 10-12 दिवसापूर्वी जी अतिवृष्टी झाली त्याच्या संबंधामध्ये राज्य सरकारने पंचनामे करून, सर्वे करून ते वर कळवले आणि त्यांच्या पद्धतीनं ते कळवलेल्या ह्याचे पैसे आलेले आहेत. काही ठिकाणी फार्मर ID नसल्यामुळे राहिलेत, पण 70 ते 75% झालेल्या अतिवृष्टीच्या पंचनाम्यानुसार पैसे आलेले आहेत. पण ही मदत अतिशय तुकडे आहे. जमिनी अतिपावसानं माती वाहून गेलेली आहे, जनावरं काही ठिकाणी अडचणीत आलेले आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत, द्राक्ष बागांची वेगळी अवस्था आहे, डाळिंबवाल्यांची वेगळी अवस्था आहे, ऊसवाल्यांची वेगळी अवस्था आहे आणि खरीप पिकावाल्यांची जिरायत शेतीची वेगवेगळी अवस्था आहे. अशा अडचणीमध्ये हा शेतकरी सापडल्यामुळं आपणाला त्या शेतकऱ्याची शासनानं दिलेली हमी किंवा शासनानं दिलेलं वचन हे लवकर पाळावं, कारण हा शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झाला आहे. अशा पद्धतीची मागणी आम्ही 2-3 वेळा आंदोलन करून केलेली आहे. मधी अमरावतीवरून Nagpur ला आंदोलन झालं, त्यामध्ये बच्चू कडू, राजू शेट्टी साहेब, नवले, वामनराव चटप असे अनेक शेतकरीच्यासाठी चळवळ करणारी माणसं त्यांना मुख्यमंत्र्यांनी बोलवलं, त्यांची तशी चर्चा झाली. त्या चर्चेचा तपशील सुद्धा शेट्टी साहेब सांगतील. पण या जिल्ह्यामध्ये 70 ते 80 हजार एकर द्राक्ष बाग आहे. द्राक्ष बागायतदारांचाही प्रश्न त्या कमिटीला, हाय पॉवर कमिटीला प्रेझेंटेशन केलं पाहिजे आणि इथं येऊन या सगळ्या लोकांनी एकत्रितरित्या या जिल्ह्याची सिच्युएशन, नाशिकची सिच्युएशन आणि सोलापूरची सिच्युएशन, या ठिकाणी द्राक्ष बागा जास्त आहेत. सगळ्यात हायस्ट बाग आहे ती आता सांगलीला आहे आणि सांगलीच्या थोडी जास्त नाशिकला आहे. अशा या दुष्काळाच्या सावटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्याला शासनानं लवकर मदत करावी. त्यांनी शब्द दिलेला आहे, सर सकट 7/12 कोरा हे कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांनी करावं, यासाठी आग्रही भूमिका आम्ही घेतोय आणि चळवळीमध्ये काम करणारी सगळी माणसं एकमेकाचा त्या संघटनेमध्ये जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये कशी चळवळ आणखी उभा करता येईल आणि आपलं शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी कशी होईल या दृष्टीनं लवकर प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आम्ही आता इथनं आवडल्यावर पुन्हा जाणार आहे. त्या ठिकाणी जे NPS जातील त्यांची अवस्था काय, बँक किती NPS जाईल, शासनानं त्यांना काय दिलं पाहिजे, बँकिंगची विचार करण्याची भूमिका ही सरकारनं पत्र पाठवलं तरच ते खात्यावरचे, नाहीतर मग शेतकरी पुन्हा सिव्हिल अडचणीत येईल, त्याला बाहेर कुठेही कर्ज मिळणार नाही. तेव्हा ही विनंती आम्ही काल केली, आज पुन्हा आम्ही शेट्टी साहेब जातोय. कर्जाच्या बाबतीतलं काय कट ऑफ डेट किती, कुणाला धरायचं कुणाला नाही, जे शेतकरी आहेत त्यांची सरसकट करावी, ज्यांचे काही दुसरे उत्पन्नाचे सोर्स आहेत, इन्कम टॅक्स भरतायत, अशांच्या बाबतीत शासन आणि त्या बाबतीतल्या भूमिका कळेल. पण शेतकरी आपल्या भागातला पूर्ण पिचलेला आहे, त्याला सरसकट सातबारा कोरा व्हावा, कर्जमाफी होऊन त्याचा सातबारा कोरा व्हावा, या उद्देशानं आपण शेतकऱ्यांच्यासाठी काम करण्याच्या भूमिका घेतोय.
मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, Marathi मॅट्रिमोनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.